पंढरपूर तालुक्यातील पळशी येथे श्री रेणुका माता देवीची यात्रा संपन्न झाली. यावेळी सांगोला विधानसभेचे विद्यमान आमदार यांची पत्नी सौ निकिताताई बाबासाहेब देशमुख यांनी या ठिकाणी भेट देऊन सर्व नागरिकांना व ग्रामस्थांना आलेल्या यात्रेकरूंना यात्रेच्या शुभेच्छा दिल्या.
आज पळशी येथे रेणुका मातेची यात्रा निमित्त झालेली आहे. मला इथे समजते, आल्यानंतर समजते की आबासाहेब सुद्धा या यात्रेसाठी येत होते, पण त्यांनी देहत्याग केल्यानंतर आता हा वारसा देशमुख कुटुंबीय पुढे चालवत आहे आणि म्हणूनच त्यांचा विचार पुढे घेऊन जात असताना आज मी इथे या ठिकाणी भेट दिलेली असताना या भाविकांमध्ये अतिशय खूप चांगलं वातावरण या ठिकाणी दिसतंय. देवी आईचरणी हीच प्रार्थना करेन की बळीराजावरती आता आलेलं हे अतिवृष्टीचं जे सावट आहे त्या सावटातून आपल्या सर्वांना उभारी घेण्यासाठी आपल्या सर्वांना एक शक्ती द्यावी अशी प्रार्थना मी देवी आईचरणी करते आणि आपल्या सर्वांना या यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा देते.
सांगा.
भारत नामदेव चव्हाण, राहणार पळशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पळशी रेणुका माता ग्रामस्थ त्यांच्या वतीनं आम्ही 35 वर्ष झालं यात्रा भरवत आहे. ही 36वं वर्ष आहे. आजपर्यंत आम्ही यात्रा भरवत आलेलो आहोत, परंतु यात्रा सुखाने आणि समाधानाने पार पडत आलेली आहे. यात्रेला फक्त आम्हाला एक अडचण निर्माण होते. आपल्या सभा मंडप आलेला आहे, फक्त आम्हाला यात्रा निवास म्हणून तिची मागणी आम्ही करत आहोत. आणि आम्हाला जसं डॉक्टर बाबासाहेबांनी, आबासाहेबांनी आम्हाला जे दिलं आणि तसंच बाबासाहेबांनी
त्यांनी इथं आलत्या, ऐका की त्यांनी इथं आल्या, त्यांनी तुम्हाला काय बोलले का काय?
ते म्हणले की आम्ही ज्यावेळेस आमचं हृदय माझं उकललं स्वतःचं, त्यावेळेस आबाला आम्ही खुर्ची आणून दिली. आबा खुर्चीवर बसलं नाही. का बसलं नाहीत? मी जसा पब्लिक तसाच मी आहे. आणि चटई आणली आणि त्या चटईवरती बसले आणि ते म्हणले, ह्याच्या अगोदर मला का कल्पना दिली नाही? एवढी यात्रा चांगली होत असताना, माझ्या मतदारसंघात यात्रा एवढी चांगली होत असताना का मला कल्पना दिली नाही, म्हणून त्यासनी भांडत होते त्यांच्या कार्यकर्त्यांना. त्यांनी शब्द दिला की माझी वंश परंपरा आमच्यातून इथं तुमच्या यात्रेला भेट देऊ आणि तुमचं दर्शन घेऊन जाऊ आम्ही, एवढं असं ते बोलली, देवीचं दर्शन घेऊन जाऊ.
बरं, आता तुम्ही परंपरेप्रमाणे यावर्षी तुम्ही यात्रा भरवली, यात्रेचं कसं नियोजन केलं आणि कशी यात्रा संपन्न झाली एवढं सांगा.
यात्रा आमची शनिवार, रविवार आणि सोमवार अशा 10, 15, 16, 17. 15 तारखेला आमचे गाव चोळी देवाचं संपूर्ण चोळी पातळ होत असतं. 16 तारखेला नैवेद्य, लिंब गंध, पंचकृषीतून पब्लिक येतात आणि त्यांचं लिंब आणि गंध आणि नैवेद्य होतो.
आणि 16 तारखेला गावात सभेला निघतो. पालखीचा सभेला निघून सकाळपासून 8 वाजल्यापासून सुरू होतो ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आमचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होतो. अशा पद्धतीनं कमीत कमी 10 ते 15 हजार पब्लिक यात्रेमध्ये सामील होते ते.
आता तुम्ही जी आता मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम चालू केला आहे, मग यामध्ये तुम्हाला काय मागणी वाटते बाबा की लोकप्रतिनिधींनी काहीतरी सहकार्य करावं असं आमदार साहेबांनी हे असं काय?
आमदार साहेबांनी आमचे एक कंडिशन आहे, दुखणं एक एवढंच आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला आम्ही पंढरपूरला, विधानसभेला आम्ही सांगोला. आम्हाला लांबत्या कासऱ्यांना बांधल्यासारखा प्रकार आहे. तरी आमदार साहेबांनी जेवढं काय त्यासनी फंड निधीतून आम्हाला सहकार्य करता येईल आणि आमची मागणी यात्रा निवास, आमचे जनभुक्ती यात्रेला इथं स्थायिक असतात, त्यासनी राहण्याची आमच्याकडे उपलब्ध नाही. त्यामुळे तेवढा आम्हाला कळकळीची विनंती आहे, यात्रा निवास तेवढा आम्हाला मंजूर करून द्यावं.